छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जामठी येथील शेतकऱ्यांच्या शेतातील मका जमीनदोस्त. अचानक आलेल्या वावटळ वारा पाऊस यामुळे तोंडाशी आलेला घास हिरावलाय. अचानक आलेल्या वावटळमुळे शेतकऱ्यांच्या शेतातील मका जमीनदोस्त. मात्र शेतकऱ्यांची मोठी कहाणी कोणाला सांगणार? जामठी येथील महाजन शेतकरी आपल्या शेतात जातात आणि काय बाप्पा बाप्पा असे करतात का, तर त्यांनी आपल्या शेतात पेरलेल्या मक्या जमीनदोस्त होऊन शेतीमध्ये पेरणी करून ते आज पाहतो मक्याचे कणीस भरीव होण्या अगोदरच माझ्या मक्याची ही अवस्था पाहताच त्याचं झालेलं नुकसान, अक्षरशः मका हा जमीनदोस्त झालेला आहे. पाहता पाहता त्यांचे डोळे पाणावले. बोदवड तालुक्यातील रहिवाशी भिकानारायण महाजन, जामठी येथील रहिवाशी यांची येवती शिवार गट असून शेतातील गट नंबर तीनशे ब्याऐंशी एक मधील शेतात जमीनदोस्त झालेला मका पाहून त्यांना धक्का बसलाय आणि त्यांनी केलेली मेहनत ही वाया गेली आहे. शासनाकडे त्यांनी मदतीची अपेक्षा केली आहे. अचानक आलेल्या वावटळीमुळे त्यांच्या शेतातील मका जमीनदोस्त झालाय. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मोठ्या प्रमाणात वावटळ उठल्यामुळे त्यांच्या शेतातील मका जमीनदोस्त झाल्यामुळे त्यांच्या परिवाराचा उदरनिर्वाह शेतीवरच पूर्णपणे अवलंबून असतो. त्यामुळे त्यांच्या मक्याचं उत्पन्न शून्य झालंय. शासनाच्या अधिकारी यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा करावा अशी मागणी आता शेतकरी भिका नारायण महाजन यांनी तहसीलदार साहेब यांना अर्ज देऊन केली आहे. यावेळी तसा अर्ज तहसीलदार यांना ऑफिसला जाऊन देण्यात आलाय. शेतकऱ्यांच्या झालेल्या जमीनदोस्त मक्याची पाहणी करण्यासाठी, पंचनामा करण्यासाठी अधिकारी याकडे लक्ष देतात की नाही हे शेतकऱ्यां याकडेच शेतकऱ्यांचं आता लक्ष लागून आहे. शेतकऱ्यांनी ऑनलाईन सुद्धा झालेल्या नुकसानाची तक्रार केली आहे. तर बघूया शेतकऱ्यांची व्यथा कोणी जाणण्यासाठी येतात का? विनंतीपूर्वक केलेल्या अर्जावर अधिकारी लवकरात लवकर पंचनामा करून त्यावर लक्ष देतात का? शेतकऱ्यांना न्याय मिळणार का? याकडे आता सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय.
अतिवृष्टीमुळे माझ्या शेतातील मका वाटोळमुळे किंवा अतिजोराचा पाऊस वाऱ्यामुळे ती जमीनदोस्त झाली, तरी शासनाने मा मला काहीतरी मदत मिळावी याच्या करावी याच्यासाठी मी प्रयत्न करावे. मी भिका नारायण महाजन, राहणार जामठी, तालुका बोदवड, येवती शिवारात माझी शेती आहे. तीनशे ब्याऐंशी गट नंबर आहे, तीनशे ब्याऐंशीचा एक. आणि माझ्या शेतात जवळपास दोन ते सव्वा दोन एकर मी मका पेरली होती. त्या मक्याच्या शनिवारी झालेल्या पावसामुळे, तारीख सांगू का? माझे नाव भिका नारायण महाजन, राहणार जामठी. माझी शेती येवती शिवारात असून तिचा गट नंबर तीनशे ब्याऐंशीचा एक आहे. आणि शनिवारी झालेल्या अति अतिपावसामुळे माझ्या शेत शेतातील मका या पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि ते शासनाने तहसीलदार साहेब असतील किंवा तलाठी आप्पा असतील यांनी येऊन आमच्या शेतात चौकशी करून जर माझे खरोखर नुकसान झाले असेल तर शासन दरबारी माझी काहीतरी व्यथा मांडून मला नुकसान भरपाई मिळावी ही विनंती.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव बोदवड.